या हिरीत मी जीव देते, माझ्या लेकराला सांभाळ.
थांब थांब.
कोण आहेस तू?
अगं असं काय घडलंय जीव द्यायला?
तू कोण आहेस मला विचारणारा? सांग ना. आधीच आमच्यावर लई अन्याय झालाय, आता तू माझ्यावर अन्याय करू नकोस. मला पवित्र मरू दे, मी तुझ्या पाया पडते. मला अडवू नकोस, मला मरायचंय.
अगं तू समजती असंच मी नाही. होय, मी डाकू ईश्वतेज.
हा?
होय, मी डाकू हाय, पण हलकट मनाचा नाही. बाईची जात तर मला माझ्या बहिणीप्रमाणे आहे. होय, तिच्याकडे वाकडी नजर करणारीची नजर मी या बंदुकीनं टिपली. विश्वास ठेव माझ्यावर, या ईश्वतेजवर. आजपासनं या डाकू ईश्वतेची तू धर्माची थोरली बहीण आहेस.
नाही नाही,
घाबरायचं कारण नाही. चल माझ्या बरोबर.
नाही, मी नाही येणार तुझ्या बरोबर, नाही येणार.
अगं बहीण मानले मी तुला. विश्वास ठेव या भावावर आणि चल माझ्या बरोबर. चल ये. ए साथीदारांनो, ही दुर्गा अक्का आजपासनं बहिणी आहे ईश्वतेजची. भीमा अक्काच्या खाण्यापिण्याचा बंदोबस्त करा.
जी सरदार. वय सरदार.
नाही नाही, मला मला काय बी नको, मला नाही जगायचंय, मला मरू द्या, मला मरू द्या.
अक्का, अक्का असं करू नका. अगं अक्का, असं समोर आलेलं ताट लाताडायचं नसतं. घे दोन घास तरी खा.
कस कसं काय उतरल माझ्या घशात ना, तिथं माझं केस ना,
अगं असं कशा पाय घालतीस भेकडासारखी? आणि मला सांग, ह्यो किसना कोण?
माझं लेकरू, माझ्या काळजाचा तुकडा.
तू काय बी काळजी करू नकस. किसना आता माझा भाचा झालाय, त्याच्या केसाला बी धक्का लागणार नाही. भीमा,
जी सरदार.
देवळात जाऊन किसनाला घेऊन ये.
घेऊन येतो किसनाला.
नाही विश्वास, त्याला त्याला इकडं आणू नकस, त्याला आबा पाटलांच्याकडे पाठवू.
आबा पाटील माझ्या वडिलांसारखे आहेत मला.
पर मला सांग, एवढा पोटचा गोळा माग ठेवून जीव देया झालं तरी काय?
कसे सांगू मी?
काय असेल ते सांग. धर्माचा भाव आहे मी तुझा. वय, ज्यानं तुझ्याकडे वाकडी नजर केली त्याला बंदुकीनं टिपल्याशिवाय राहणार नाही म्या.
ज्यानं माझं कुकू पुसलं, माझ्या नवऱ्याला हाल हाल करून मारलं, माझ्या पदराला हात घालण्याचा प्रयत्न केला, माझ्या पोराला पोरक केलं, माझा सख्खा भाऊ पक्का वैरी झाला. कशासाठी? या साध्या जमिनीच्या तुकड्यासाठी. पण हे सारं घडलं ते त्या मेल्या नाग्या पाटलामुळं.
आणि म्हणून तू जीव द्या निघालीस. अगं ज्यानं तुझ्यावर अन्याय केला त्याला ती चित्ता काढायचा. अगं एवढीशी चिमणी सुद्धा येळ आली तर आपल्या चोचीला थार लावती या. आणि तू घाबरू नकस, ह्यो पाडासारखा भाव तुझ्या पाठीशी आहे. चल उचल ती बंदूक आणि घे आण.
त्या नाग्या पाटलाचा मुर्दा पाडल्याबिगर राहणार नाही. आबा.
कृष्णा.
राम राम पाटील.
राम राम. कुण्या गावचं पाहुणं? मी ओळखलं नाही.
मी भीमा नाईक.
भीमा नाही? आणि तुमची ना कृष्णाची कशी ओळख?
अहो आबा,
पर दुर्गा तर
दुर्गा अक्कानं किसनाची जबाबदारी तुमच्यावर सोपवली आहे आणि कशाची बी काळजी करायची नाही असं निरोप दिलाय दुर्गा अक्कानं.
होय होय. हा या.
येऊ कमी.
आणि काय हो ही दुर्गा?
दुर्गा होय,
हं?
ती बी येईलच की. तवर कृष्णाचा सांभाळ तुम्ही यशोदा म्हणून करा. देवानं आपल्या पाठीपोटी लेकरू दिलं नाही तेव्हा कृष्णाला सांभाळणं आपणच गरजेचं आहे. कदाचित हीच विठ्ठलाची मर्जी असेल. पांडुरंग पांडुरंग.
दुर्गा अक्का, या तीन महिन्यात एकदम तयार झालीच बघ.
आता खरी येळ आली आहे त्या नराधमाना धडा शिकवायची.
विश्वास.
दुर्गाक्का, जरी तू तयार झाली असलीस तरी तू एकली असणार नाहीस. ह्यो भाव सतत तुझ्या पाठीशी असेल.
ए भवानी,
दुर्गा, तू
तुला म्हणलं होतं ना मी, माझ्या नवऱ्याच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ माझ्याशी आहे.
नाही नाही नाही. मारू नकस दुर्गे, मारू नकस.
मारू नग. अगं माझा नवरा जीवाच्या आकंदाने असाच वरडत होता, तेव्हा नाही कळलं तुला त्याचं वरडणं?
कळलं. मला माफ कर दुर्गा, तू पण एक बाई आहे आणि मी पण एक बाई आहे. एका बाईनं दुसऱ्या बाईला मारणं चांगलं नाही. मला माफ कर दुर्गा. दुर्गा, मला जीवदान दे.
बाईचं मोठेपण आता कळलं वय तुला? बाई माणसाच्या इज्जतीचा सवाल आहे. जा, दिलं तुला जीवदान, जा. हरामी कुत्री साली.
आईला कोणी मारलं म्हणायचं रे मोनाला?
आवा आवा हळू बोला की पाच ठोकल्या का नका बोंबलूसा.
अरे
हा
हे बघ काय बी मत जेन कोणी हे केलं ना बेस्टच केलं.
नाही, मी काय म्हणतोय, कुणी केली म्हणायची ही बिन पाणी? अरे म्हणजे कोणाचं काम असेल हे?
अरे मला तर वाटतं त्या विश्वास टिपला दिसतोय बघ.
कोण? विश्वास? नाही नाही, अरे भला माणूस आहे, ईश्वराचा अवतार आहे तो.
ईश्वराचा अवतार?
होय.
मग ईश्वराचा अवतार.
ईश्वराचा अवतार? दरोडेखोर आहे तो, दरोडेखोर.
अरे त्यांनी गोरगरिबासनी कधी त्रास दिलाय का? लेका तो गोरगरिबासनी मदत करतोय आणि ज्याच्यावर अन्याय होईल त्याच्या पाठीशी बी उभा राहतोय. मग त्यो रे कसा दरोडेखोर?
अरे ढाण्या वाघ आहे तो, ढाण्या वाघ.
ढाण्या वाघ?
वाघ.
अरे कसला धान्य वाघ, बिनधाराचा वस्त्र आहे त्यो.
ए, ए महाद्या, अरे त्यो जर समोर उभा राहिला तर पिवळा होईल की लेंगा.
काय?
आता ते समज जाऊ दे, ज्याने मोनाला मारलं ना लय बेस केलं त्यानं, लय माजलो होतं बेन.
अरे पर मी म्हणतो जाऊ द्या की, आपल्याला काय देणं घेणं आहे त्याच्याशी, होय का नाही?
म्हणत्यात नव्हे, भगवान की घर में देर है अंधेर नहीं.